सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी सांगलीतून आपल्या सर्व वाहनांची तिरंगा वाहन रॅली काढण्यात आली मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत निशाण दाखवत तिरंगा वाहन रॅलीला सुरुवात करण्यात आली या तिरंगा वाहन रॅलीमध्ये महापालिकेकडे असणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सहभागी करण्यात आले होते सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण येथून ही तिरंगा वाहन रॅली विश्रामबागपर्यंत नेण्यात आली यावेळी सहाय्यक आयुक्त विद्या घुगे अनिस मुल्ला सचिन सागावकर आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे अग्निशमन अधिकारी सुनील माळी उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे कार्यशाळा विभाग प्रमुख तेजस सहा विनायक जाधव वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनिस बारगीर अनिल पाटील याकूब मद्रासी यांच्यासह मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या तिरंगा वाहन रॅलीसाठी महापालिकेची सर्व वाहने तिरंगा थीमने सजवण्यात आले होती त्यानंतर प्रभाग तीनमधील वाहनांनी कुपवाड तर प्रभाग चारमधील वाहनांनी मिरजेतून वाहन रॅली काढत स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त केला तसेच आज संध्याकाळी बालगंधर्व नाट्यग्रह मिरज येथे तिरंगा सांस्कृतिक महोत्सव होत आहे यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले आज चौदा ऑगस्ट रोजी सकाळीच्या सत्रात आपण एक तिरंगाची महा कार रॅली आपण काढतो आहे त्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ अडीचशे वाहन एकच वेळी फेडणार आहे आणि लोकांच्या जे शहराचे नागरिक आहेत त्यामध्ये देशभक्तीचं वातावरण निर्माण करणार आहे त्याबरोबर संध्याकाळी चार वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आपण एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतोय त्यासोबत तिकडे एक मेळा पण असणार आहे आणि जे आपले स्वातंत्र्य सैनानिक आहे आजी आणि माझी त्यांचा सत्कार सुद्धा तिकडे ठेवण्यात आलेला आहे आपण सगळं सांगलीकरांना निवेदन आहे की तिकडे मोठी संख्येने यावा आणि सांस्कृतिक आणि देशभक्तीचे कार्यक्रमाचा लाभ घ्यावा जय हिंद यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा